ताकद लय लागते का ह्याला जरा?
नाही, ते अडकते बा आता.
कुठं अडकतं ना?
ते असा वाढल्यावर नाही अडकत. ते असं केलं ना, फक्त वरचीच बाजू अशी येते, मागची खालची ती तिकडेच राहते.
का अडकते मग? कापड खाली ढकलावं लागतं जरा.
काय ही ना.
कापड बिपड अडकत असेल.
नाही हो, ही आता खाली केले ना, हे काय.
हा हा, मग आता नाही अडकत ना.
नाही, ही तसंच होतं, हे असं.
इकडे हिकली वरची पट्टी वापरू नका, लय त्याला तर हवा जाते.
वरची बाजू येते आणि हिकडच्या पट्टी ही अडकती. हो का ही
हा नाही, मधलीच वापरा की.
अहो मधलीच काय तिथवर आवाज. आता ही काळी पाचला इथं आवडे निरंतर हे ध्यान.
हा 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 ना, हा इकडं कमी येते आवाज,
ला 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 ला. आता मग हिथंच कुठं काय हिथं हिथं तसं होईल का? दा रा दा रा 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 रा.
मोठा आवाज येतो. इकडं लय हवा लागते मग तुम्हाला.
काळी दोनला दोनला.
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, माझे माहेर भिवरे जाती रे, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. आणि आई माझी विठ्ठल रखुमाई, बापाने आई माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. पुंडलिक आहे बंधू त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा आहे त्याचे माप बघा, माझी बहीण चंद्रभागा आहे माप बघा. माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी.
माहेर
आहे भिवरे भिवरच्या तीरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी. एका जनार्दनी चरण माहेराची आठवण, एका जनार्दनी चरण करी माहेराची आठवण. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, भिवरे भिवरच्या तीरी. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, आहे भिवरे भिवरच्या तीरी, माझे माहेर भिवरच्या तीरी, माझे माहेर.
म्हणून पळवायचं नाही हा.
नाही नाही नाही.
दमाने माझ्या हाल होतीच नाही तर.
नाही नाही नाही.
साडे दोन ला म्हणून.
हा हा.
पंढरीचा वास चंद्रभागेचा, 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 पंढरीचा वास चंद्रभागेचा.